बघू शकता, दर्शना खूपच घाबरते. हा घे. आणि तिथं पहिली बारच.
एक चिंबर खायला.
बबल्या मामा.
या इथे राडा उडवला वरती बाबला साईड बघा.
खायचं नाही. बघा, मी लसूण चोकलाला बसलेलं आहे इथं आणि इकडे भात ठेवलेला आहे आणि आता आपल्याला बनवायचे आहे चिंबोऱ्या. तर हे आमचे चिंबोऱ्या साफ करतात तिकडं आणि मी लसूण सोलायला बसलो. गुड मॉर्निंग, कशा आहात तुम्ही सर्वजण? खूप मजेमध्ये असणार आहे. तर आपली मॉर्निंग झालेली आहे, लवकरच मॉर्निंग म्हणजे झालेली आहे. का सांगू, आपल्याला रूम इथून सोडायचा. तर आपण चाललेलो मालवणला. तर चला गाईज, आता मी तिकडूनची एन्जॉय तुम्हाला दाखवणार आहे मालवणची. तिकडं पूर्ण राईट असतात. तर चला, यांच्या मुलांची तर झोप झाली नाही, त्यांना खूप लवकर आम्ही उठवलेलं आहे. कसं सांगू, आपल्याला रूम बी सोडायचा होता ना, ते लोकांनी आपल्याला आम्हाला सांगितलेलंच का लवकर रूम तुम्ही खाली करा. त्याच्यामुळं आता आम्ही निघलेलो आहेत. आणि हे बघा, यांची झोप तर त्यांची झालीच नाही. आता त्यांना काय बोललो, गाडीमध्ये तुम्ही मस्तपैकी झोपा. का सांगू, आपल्याला तिथं जायला खूप उशीर लागणार आहे, त्याच्यामुळं आम्ही लवकरच चाललेलो आहे. चला काहीच कंटिन्यू आपला ब्लॉग बघा, खूप छान होणार आहे. ह्याच्यामध्ये ठेवलेलं आहे, अर्धा सामान हाणतात, मुलं बी बसलेली आहेत गाडीमध्ये. हे बघा, बाबू हा बघा आता पुढे बसलाय. बाबू, इथं मम्मा बसते ना काय? बाबू, इथं बसू का नको? हा, सगळे बसलेले आहेत. आता आम्हाला तिकडे जाऊन आंघोळ करायची. मुला या आंघोळच केली ना, डायरेक्ट त्यांना तशीच घेतलेली आहे. डायरेक्ट तिकडे आंघोळ करायची. आता आम्ही निघालेलो आहे गोव्यामधून, मालवणला चाललेलो आहे. काजू घेतलेले आहेत पूजाने, 1 किलो घेतलेले आहेत ना, माझे 2 किलो आहेत. चला, दुसरी एक द्या ना पिशवी हातात पकडायला. चला, आता आपण निघलेलो आहे तिथून. ए पूजा, घे तुझी पिशवी.
ही आपली पिशवी असली पूजा औषध.
घे चल, घे चल. गाईज, चला आता आम्ही निघालेलो आहेत आणि मला चॉकलेट आवडतात, मी चॉकलेट घेतलेले आहेत छान मस्त पैकी. आणि आता इथून आम्ही निघलेलो आहेत.
चालू एक नंबर, एकदम सावकाश त्यांना समजतं, फॅमिली आहे पूर्ण त्याच्यामध्ये, म्हणजे एकदम आम्हाला सगळं शूट पण करायला भेटतं. खूप छान, खूप छान, मस्त. आम्हाला आता जंगलच जंगल बघा. आणि इकडं ना गाईस फक्त नारली, काजू, आंब यांची झाडं खूप आहेत.
आलेले आहेत राईड करण्यासाठी. हे बघा, राईड करण्यासाठी आलेले आहेत ना. माझी तब्येत खूप खराब झालेली आहे, तरी बघू पूजा ऐकतच नाही, बोलते चलत चलत राईड करायला. मी डायरेक्ट गाडीमध्ये झोपलेलो आणि पूजाच्या मला आलो मी. तर चला आलोय तर थोडी एन्जॉय आपण केलीच पाहिजे, एवढे लांब आलोय तर. गाईज बघा छान आहे तिथं, पूर्ण राईटच आहे पूर्ण, भारी वाटते एकदम. ते बघा कसलं डेंजर आहे. चल मला काढ ना. आम्ही चाललेलो आहेत राईड करायला. हे बघा
हे बघा माझा, बघा इथं सगळा खाल्ला.
आता बघू कशी एन्जॉय होते आपली. आणि मुलं आहेत इथं. हे मला भीती वाटते रे बाबा.
ए आपलं
ए जीविका पाण्यात नको. ए जीविका इकडे.
पाण्याचा लावून
अरे इथं पाणी येते, मोबाईल आता आहे.
ए धरला कुठे गेली? व्हिडिओ व्हिडिओ गेली. मध्ये वाजली, मध्ये वाजली. आता माझा चांगला घ्या.
छान वाटते मस्त पैकी. आणि आपण पॅराशूट राईड करायला चाललेले आहेत. हे बघा मस्त वाटतंय एकदम.
ए साईडला
छान आहे मस्त पैकी, भारी वाटते.
किंवा दोघं बी उरली.
आणि इथं पूजा सुद्धा बसलेली आहे.
दोघं बी उरू शकतात ती बघ.
कुठं? हा लोक आहेत राईड करायला. आता आम्ही किती 3 राईड केलेले आहेत. आता दुसरी चौथी राहिलेली आहे, ती आम्ही राईड करायला चाललेली आहे. भरपूर लोक आहेत, छान आहे इकडं.
आणि आता आम्ही तिकडे चाललेलो आहे, त्याही तिकडे आम्हाला बोलवलेले आहेत. तसं मग मुलांच्या जवळ एक मनुष्य ठेवायला लागतोय ना, मुलांवर लक्ष लावायला. किती एन्जॉय, फुल एन्जॉय लोकांचं चालू आहे. बोट आलेली आहे, आता आपल्याला ह्या बोटीमध्ये जायचंय तिकडं. ए पूजा, कुठली कुठली राईड करायला?
लांब पकडा तसं मोबाईल.
आ?
राईट.
ह्या बसा, चला पटापट बसा, चला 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 चला, बसून घ्या पटापट.
उभा राईट.
खुबा राईड. हा चला बघू, चला कुठला खुबा राईड आहे इथं. किती ह्या बोटीतून ह्या बोटीमध्ये आम्हाला जायचं आहे. चला आता आपण या साईडला जाणार आहे. नीट लागन हाताला. ए पूजा चल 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 चल. मी कशी येऊ आता? हे बघा आता इथून ह्याच्यामध्ये जायचं, आतमध्ये पाण्यामध्ये मच्छी दाखवणार आहेत आपल्याला.
प्रेमपत्र,
<laughs> कोणी दिलाय पूजा?
प्रेमपत्र, प्रेमपत्र दिले तुमच्या
हा प्रेमिकानी, प्रेमिकानी काय?
हे आमच्या नाही सीट, आमच्या नाही रे, आमच्या नाही.
मी फर्स्ट टाइम जाणार आहे, का सांगू मला तर भीती वाटते, तरी बघू आपण कसे काय. खूप मला भीती वाटते. मगाशीच ना तिथं पडलो तर मी इतकी घाबरलो हिसाबाच्या बाहेर ना, माझा घसा बी पाण्यामध्ये, खारट पाणी आहे ना यावर. आणि आता हे आमचे गेले, तुम्हाला दाखवते हा.
तेच करताय ना, फटाफट कामा करायची तसं नाही, बघत बसले पपारा.
मॅडम इकडे डायव्हिंग करायला आलो, आम्हाला 40,000 रुपये पेमेंट आहे मॅडम. डायव्हिंग मास्टर आहे सगळे प्रोफेशनल. हो पाठी वाटवून दे, मला काय फरक नाही पडणार.
तोंडात ए, इथे बघा भाऊ, सोडू नका.
नीट. मग मला बी भीती वाटते अगोदरच. तो असं काय करता नाही? ए पूजा चल, ए पूजा जा तू, नाही तू जा, माझी तर यायची इच्छा ना, मला भीती वाटते लय.
जा, जा. थांब ना, नवऱ्याला पहिले येऊ दे ना.
या पुढे कोण आहे आता?
ए जा ना तू, जा ना, मग आपल्याला गेली वाटते ती, मग बोट गेली, त्याच्यात गेलो असतो आपण. ए जा ना पूजा.
या मगा आता घाई होती ना मॅडम, भीती वाटते मगा.
<laughs>
गाईस बघू शकता दर्शना खूपच घाबरते. हा घे. आणि तिचा पहिली बारच
इंस्टाग्राम बघून ठेवते, बघून ठेवा ना इंस्टाग्रामवर.
तिने या करून घेत. काय
तुम्ही नाही इंस्टाग्रामवर हो?
हा.
इकडे द्या.
मी इंस्टाग्राम आहे, ब्लॉग वर आहे, ब्लॉग पण आहे माझा.
इतकं वजन.
बघा guys. Oh no, oh no, my God.
ह्याला ह्याला पण ब्लॉक मध्ये घ्या.
घे रे बाबा, घे. बोल, काय बोलशील का? मछली जल की राणी है.
कौतुक.
तोंड बघू गेलं रे, तोंड बघू गेलं. इकडे बघा, तोंडाने श्वास घ्या.
कानात कसला दिलंय ते बघितलं ना? ऐका येणार नाही मी पोर.
तोंडाने श्वास घ्या, नाक बंद का?
इकडे बघा, इकडे बघा, हो इकडे बघा. दोन दातामध्ये चावून पकडा, ओठ समोर पूर्ण पाऊट करा. तोंडाने श्वास घ्यायचा, तोंडाने सोडायचा. ओठ ओपन करा, तोंड ओपन करा, तोंड ओपन करा.
आणि आतमध्ये पाणी.
चावा, ओठ पाऊट करा, ओठ पाऊट पॅक करा, पूर्ण समोर पॅक करा.
शॉट नाही घेतो.
हे ऐकता का?
<laughs> गाईस गाईस, दर्शना घाबरली का? तुला श्वास घेता येत नाही.
या काय म्हणतात युट्यूबला कॉन्टेंट येऊसाठी, बरोबर की
ए भरत्या, ए भरत्या, माका द्या काहीतरी.
<laughs>
नाही?
गाई, ब्लॉग एंड केला. आई शपथ. अरे देवा.
पकडा इकडे.
थांब बाबा.
तुका हो हा खा खा.
कसा मला मला व्यवस्थित सांग ना.
तुम्हाला व्यवस्थित सांगतोय, तुम्ही व्यवस्थित ऐकत नाही.
काय ओठामध्ये ना ते या दाब, असं असं दाब.
हे बघा, दोन आहे ना, दातामध्ये चावून पकडायचं, ओठ समोर पूर्ण पॅक करायचा,
होट काय?
असं दाबाचं.
दाबून ठेवायचं ओठ.
होट
ओ जीभ नाही, ओठ.
ए कर सेट करील.
ते दाबून ठेवायचा, चावाचा ना.
हा, दाबून ठेवायचं. हा, चावायचं एका दातानं आणि ओठ दाबून ठेवायचा. ओढा तोंडाने,
आता सर.
काय बोलू?
तोंडाने ओढा, ऑक्सिजन ओढा, ऑक्सिजन ओढा,
दर्शन.
ओढा तरी.
ए माझ्या वर्षी नाही रे होणार, हे नाही होणार खरा.
हा, सॉस वर ना सॉस.
तुम्ही ऐकाल तर होणार.
मला दमाचा त्रास आहे बाबा.
पकडा
ए थांब, इथं नवरा आला.
घे रे बाबा, मला जास्त वजन होत हे, मी डुबणार नाही ना मी.
तुम्ही, पकडा.
मी राईड करायला गेलो पण खूपच घाबरलो, म्हणजे खूपच घाबरलो बाबा.
ए बाबा बुट
मग आपल्या वर्षी हे होणार नाही. मी बोललो जॉकेट बिकेट घातलेला मी नाही, पण बाबा आपल्या वर्षी नाही होणार. आमचे माझे मिस्टर गेलेले आतमध्ये, मी घाबरलो लय. तर जाऊन दे बाबा, मला भीती वाटली. तर बघू आता यांची दुसरी होडी आल्यावर आम्ही त्याच्यामध्ये रिटर्न जाणार आहे. ते बघा आम्ही बसलेलो आहे मस्त पैकी. पूजा बी इथं बसलेली आहे. ही बघा मच्छी आली वरती. हा कुठला काले मच्छी, काली मच्छी आहे, काली मच्छी.
गाईस, काल मास. काळी मच्छी नाही का? काल मास बोल.
हा काल मास.
ए, हे मास दिसत ग.
बापरे गाई, हीच मच्छी वाटत आतमध्ये दिसते वाटत. बाबा माझी मला भीती वाटते. किती मच्छी आहे तो, किती मोठा आहे बाबा.
हे जाम मास.
हे कुठला पापलेट पकडत नाही.
ए, पकडत नाही का? पकडत नाही तुम्ही? पकडत नाही तुम्ही? पकडत असाल ना?
हे बाबा ते काल मास किती मोठा आहे बाबा. हे मी बी अशी पाऊल असतो. हा गाईस बघा पूजा मस्त एन्जॉय घेते. मी तर घाबरलो मागाशी भरपूर.
मस्त उलट असा पावायला पाहिजे होता कधीपासून. मी बी पाहू. हा हे चल मी बी पावता.
आम्ही इथून
निघलेलो आहे. ते बघा दुसरी बी बोट आलेली आहे इथं. भरपूर लोक येतात पण आम्ही काय येऊन काय फायदाच आमचा झाला नाही. अवतार बघा काय लय बेकार एकदम अवतार झालाय. खारे पाणी खूप डेंजर आहे. ते बघा आता आम्ही निघलेलो आहेत. ते त्या बुटक्याला आवाज दे पूजा. हे बघा या बोटीत होता आम्ही. बसलेलो आहेत ना आता आपलं जेवण.
जेवायला कुठं? जेवायला बसले होते.
आता येईन बाबा मी बोलते. सगळी बघा सगळी भूता झालेली आहेत. हो तुम्ही काय खाणार आहेत?
बागडा.
तुम्ही देशील तर मी खाईन.
हा घे.
हो काय जेवायला मस्त की जेवण आपलं आलेलं आहे.
बागडा
बागडा बागडा कढी पूजाने बी घेतलेली आहे. चला आता आपण खाऊन घेऊ. जाम भूक लागलेली, जाम टाइम झाला आम्हाला जेवायला.
काय मस्त बनवायला.
4 वाजता आमचं जेवण झालं आहे. 4 वाजलेलं आहे.
आपला उलट घरात आपण दबाके जेवलं.
मग जेवण झालेलं आहे आणि मग चेहरा तर बघा माझा किती खराब झाला एकदम डेंजर. आणि आता आम्ही निघलेलो आहे तिथून. व्हिडिओ काढायला भेटलाच नाही का सांगू. सर्वजण सगळे थकलेले आहेत ना. इकडे बघा पूजा, पूजा आल्या आल्या झोपली, अजूनपर्यंत आमचं जेवण झालं नाही. आणि इथे जीविका सुद्धा आहे. आता आमचा इथं जेवण होणार आहे खाली, वरती नाही करून देत, तर आम्ही खाली करणार आहेत. कुठे ठेवला विष्णू? हा बघा या साईडला, या साईडला भात घातलेला आहे.
आणि भात
आता आपण चिंबोऱ्या करणार आहे. चिंबोऱ्या लसूण चोकलाला बसलेलं आहे इथं आणि इकडे भात ठेवलेला आहे ना. आता आपल्याला बनवायचे आहेत चिंबोऱ्या. तर हे आमचे चिंबोऱ्या साफ करतात तिकडं आणि मी लसूण सोलायला बसलो इथं बसलेले आहे. जेवण ठेवलं इथं शिजवत. आणि आम्ही सकाळी निघलेलो गोव्यावरून, ते आम्ही मालवणला गेलो. मालवणवरून मस्तपैकी राईडसुद्धा केल्या, मस्तपैकी तिथं एन्जॉय केली, जेवलो आणि वापस आम्ही इकडं रत्नागिरीमध्ये आलेलो आहे. आता इथं वस्ती आहे आमची. आणि मग सकाळी आम्ही जाणार आहेत गणपतीपुळेला, तिथं दर्शन घेऊ आणि मग डायरेक्ट घरी रिटर्न. तर आता आम्ही इथं जेवू बिवू आणि मग झोपू. आणि बघा मी बसली आणि माझी तब्येत बी लई खराब झालेली आहे. असा बाहेरचा प्रवास केल्यावर असं होते. आणि जास्त आम्ही ते राईड केलं ना, ते राईड करताना माझे म्हणजे पाणी माझ्या तोंडात गेलं पूर्ण. आणि अर्ध्या राईड तर मी केलंच नाही, खूप भीती वाटत होती मला. चला आता आपलं जेवणसुद्धा होते. चिंबोऱ्या घेतलेल्या आहेत आणि माझी जीविका बघा कशाशी फोडते चिंबोरी. इथे हे बसलेले आहेत, इथं चेरी बसलेला आहे आणि इथं भाऊ बसलेले आहेत आणि आमचा बाबू.
ई बापले मामा.
एक चिंबर खायला.
ई बापले मामा.
बबल्या मामा.
या इथे राडा उडवला वरती बाबला साहेब बघा.
खायचं नाही.
काय आमची मम्मी बघा कशी जेवतोय.
कशी जेवते म्हणजे जेवताना तशीच जेवतोय का अलग जेवते? नवीन सिस्टीम.
हा घ्या.
ए बस बस, यो कोणी खाला या असा.
मामा इकडे द्या, बाबूचा आहे माझी. बघा, पूजा उठली, जेवली ना आली झोपायला वरती. आणि ते माझी जीविका सुद्धा आहे. तर आता आम्ही बी झोपून घेतो. बाय बाय कर सगळ्यांना. Bye bye. बाबू माझा तिकडे. माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअरसुद्धा करा. आणि चॅनलवर कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, भेटूया पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये.